स्वामी समर्थ. एका साधकाने आपल्या गुरुला प्रश्न विचारला की काही लोक खूपच वाईट कर्म करतात, नास्तिक असतात, ते तरीसुद्धा अत्यंत सुखी, स्वस्थ आणि समाधानी असतात. परंतु जे लोक सत्संग करतात, सत्कर्मी असतात, आस्तिक असतात, ते मात्र बऱ्याचदा गरीब, आजारी आणि सर्व प्रकारची दुःखे असलेली आढळतात. असं का बरं? चांगल्या कर्माची फळं वाईट का मिळतात? आम्हाला जरा समजावून सांगा. त्यावेळेला गुरुंनी काय उत्तर दिलं हे अगदी ऐकण्यासारखं आहे, लक्ष देऊन ऐका. गुरु म्हणतात, तुमचा हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे की लोकांच्या नास्तिक असण्यावर किंवा आस्तिक असण्यावर, सत्संगी किंवा कुत्संगी असण्यावर त्यांची प्रगती मुळीच अवलंबून नसते, तर त्यांची प्रगती केवळ त्यांच्या सकारात्मक आणि नकारात्मक असण्यावरच अवलंबून असते. आणि त्यामुळेच प्रत्येक व्यक्तीने स्वतःतील सकारात्मकतेला किंवा नकारात्मकतेला ओळखायला हवं. कुठल्याही प्रकारे स्वतःतील नकारात्मकता असेल तर ती दूर करून टाकायला हवी. लक्षात घ्या, कुठली एखादी गोष्ट माझे नुकसान करेल का, मला इजा पोचवेल का, अशा विचार करणाऱ्या लोकांच्या चित्तात सदैव नकारात्मक वृत्ती जन्माला येतात. मग ते कितीही आस्तिक असले, सत्संगी असले, सत्कर्मी असले तरीसुद्धा त्यांच्यातील जी नकारात्मकता चित्तवृत्ती असते त्यामुळे त्यांच्या प्रत्येक कार्यात अपयशच निर्माण होते. नकारात्मक गोष्टींमुळे कधीच कुणालाहीच काहीच साध्य होऊ शकत नाही. नकारात्मकतेमध्ये जगण्याची निशाणीसुद्धा नसते. त्यात सतत विनाश आणि मरणच असते. आणि ते मरण नको असेल तर नकारात्मकता हा यशाचा मोठा शत्रू असल्यामुळे जेव्हा जेव्हा असे विचार आपल्या डोक्यात येतात तेव्हा ते दूर चालले पाहिजेत. अशा लोकांना अवघड परिस्थितीत सामना करावा लागतो. त्यावेळी त्यांच्या दयनावस्थेबद्दलसुद्धा आणि परिस्थितीबद्दलसुद्धा सदैव तक्रार करीत असतात आणि अधिक नकारात्मक बनून विनाशकारी प्रभावांना स्वतःकडे ते आकर्षित करून घेत असतात. आणि जवळपास सत्संगी, आस्तिक आणि सत्कर्मी लोकांची हीच मोठी समस्या असते. ते दैववादी वृत्तीचे अधिक असतात. त्यामुळे स्वतःत बदल करण्याच्या ऐवजी केवळ दैवाने किंवा नशिबाने माझ्यासाठी कराव्यात, चांगल्या गोष्टी कराव्यात किंवा माझी बाजू घ्यावी, माझा पक्ष घ्यावा असं त्यांना सतत वाटत असतं आणि ईश्वराने माझ्यावर कृपा करावी अशा प्रकारच्या ते सतत अपेक्षा करतात. ते स्वतःमध्ये मात्र हवा तसा सकारात्मक बदल करत नाहीत. परिणामी त्यांना अपयशांना सामोरं जावं लागतं. त्यांना गरिबी, आजारी, दुःख सतत भेडसावत राहतं. परंतु सकारात्मक वृत्तीचे लोक मात्र ध्येयनिष्ठच असतात. ते ध्येयपूर्तीच्या मार्गाने वाटचाल करीत असतात. परिस्थिती अनुकूल असतानासुद्धा किंवा प्रतिकूल असतानासुद्धा त्यांच्या मार्गात कितीही विघ्नबाधा आली, संकटं आली, समस्या आल्या, आव्हानं आली तरीसुद्धा ते त्यांच्या ध्येयाचा मार्ग त्यागत नाहीत, सोडत नाहीत.
कारण त्यांचा स्वतःवर अपार विश्वास असतो. दैव, नशीब ह्या गोष्टींवर ते विश्वास ठेवतच नाहीत आणि म्हणून त्यांना नास्तिक म्हटलं जातं. परंतु स्वतःवरील मात्र त्यांचा विश्वास खूप गाढ असतो आणि त्यांची सकारात्मकता कमालीची त्यामुळे वाढत असते. ते त्यांच्या कार्यामध्ये हमखास यशस्वी होत असतात. म्हणून तुम्हाला सुद्धा तुमच्या जर अशा प्रकारे अपेक्षित बदल हवा असेल तर तो बदल तुम्हाला करून घ्यावा लागेल. तुम्हाला सुद्धा गरिबी, आजारपण, दुःख यांचा जर त्रास होत असेल तर तुम्हाला स्वतःला स्वतः निर्णयात्मक बदल करावे लागतील. हे कधीच विसरू नका की नकारात्मक लोक सतत विनाशकारीच विचार करत राहतात, विनाशक भाषाच बोलत राहतात. त्यामुळे सकारात्मकतेला ते त्यांच्या जवळपास फिरकूसुद्धा देत नाहीत. सकारात्मकतेला आकर्षित करून घेण्यासारखं त्यांच्यात काहीच नसतं. त्यामुळे एकही उपलब्धी त्यांच्याजवळ मूळ धरून किंवा तग धरून राहूच शकत नाही. त्यामुळेच त्यांची घसरण होत असते आणि त्यामुळेच ते अपयशीसुद्धा होत असतात. ते होकारार्थी शक्ती गमावून बसतात व त्यांना पुढे पाऊलसुद्धा टाकता येत नाही. त्यामुळे ते भरकटत जातात. सर्वसाधारणतः सत्संगी, सत्कर्मी, आस्तिक अशी जी लोकं असतात ते लोकं देवाने माझं भलं करावं, देव माझं भलं करून घेईल, ईश्वर माझं कल्याण करेल असा सतत विचार करत राहतात. त्यामुळे स्वतः मात्र फार जास्त काही कष्ट करत नाहीत, पुरुषार्थी नसतात आणि तिथेच त्यांचा घात होतो. कष्टाशिवाय फळ मिळत नाही, त्याच्यामुळे कष्ट हे करावे लागतात आणि प्रयत्नांती परमेश्वर असं सगळ्यांनीच म्हटलेलं आहे. बऱ्याचदा त्यांच्या जीवनात काही प्रतिकूलता, अपयशी निर्माण झाली की ते ताबडतोब नशिबाची किंवा देवाची तक्रार करायला सुरुवात करतात आणि त्या तक्रारीमुळेच अधिक नकारात्मक ते बनतात. त्यांचा जो स्वभाव असतो तो नकारात्मक बनत जातो. परंतु सकारात्मक लोक मात्र सतत यशस्वी लोकांप्रमाणे स्वप्न बघत असतात. ते स्वप्नांचे रूपांतरण उद्दिष्टात करून त्यांच्या स्वप्नांना वास्तवात रूपांतरित करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतात. त्यांचं स्वप्न म्हणजे काही केवळ यशाच्या आशा नसतात, तर डोळ्यासमोर ठेवलेल्या त्यांच्या उपलब्धीच असतात आणि त्यानुसारच ते त्यांच्या उद्दिष्टांना कृती योजना आखतात. म्हणजे त्याप्रमाणे ते कृती करतात आणि हर प्रकारे त्यांची जी उद्दिष्ट असतात ते ते मिळवून घेतात, प्राप्त करून घेतात. तर <clears throat> हे कधीच विसरायचं नाही की प्रत्येकाचे जीवन हे संघर्षाने भरलेले आहेच, परंतु काही लोक त्यांच्या जीवनातील संघर्षाचा सामना करताना कठोर पावले उचलतात. अशावेळी इतर लोक त्यांना नास्तिक किंवा वाईट म्हणतात, वाईट म्हणू शकतात, परंतु वास्तविकता तशी नसते.
ते लोक कमालीचे सकारात्मक आणि ध्येयवादी असतात. तुम्हाला सुद्धा अशाच प्रमाणे सकारात्मक आणि ध्येयवादी बनावं लागेल. असे केल्यास तुमच्यामध्ये आपोआप बदल होऊ लागेल. दरिद्र आणि आजारी ह्याच्यावर तुमचं जे खिळलेलं तुमचं मन असेल आणि त्याचं स्वास्थ्यावरती किंवा समृद्धीवर, संपन्नतेवर एकाग्र होऊ लागेल. अपयशाची भीती, पराजय, संभाव्य अपयश ह्याचा विचार करण्याच्या ऐवजी तुम्ही ध्येयाचा, यशाचा विचार करू लागाल. तुमच्यातील भीती, काळजी, त्रस्तता सगळी दूर होऊ लागेल. तुम्ही आपोआपच स्वस्थ, सुखी आणि समाधानी बनाल. म्हणून यापुढे तुम्ही सकारात्मक, ध्येयवादी बनण्याचा संकल्प करा आणि हे कधीही विसरू नका की जे लोक ध्येयवादी व सकारात्मक असूनसुद्धा वाईट कर्म करत असतात त्यांना काही काळापुरते स्वास्थ्य, संपन्नता आणि सुखही मिळते, परंतु भविष्यात मात्र ते त्यांच्या वाईट वागण्यामुळे, दूषित कर्मामुळे चिरडले जातात. आणि इतिहास देखील याचा साक्षी आहेच की हिटलर, मुसोलिनी, तैमूरलंग यासारख्या लोकांना काळाने चिरडून टाकले. त्यांचे शेवटी अधपतनच झाले. आणि म्हणूनच तुम्ही सदैव चांगल्या मार्गाचे अवलंबन करा. तुमच्या वाटेत कितीही कष्ट आले, अडचणी आल्या, बाधा आल्या तरी देखील आपल्या सन्मार्गाला सोडू नका. शेवटी विजय तुमचा होणार आहेच. आणि जिथे तुम्ही सन्मार्गाने वागाल, सत्कर्माने वागाल, तिथे आम्ही तुमच्या पाठीशी आहोतच. गुरुदेव दत्तांनी असं म्हणून त्यांचं उत्तर पूर्ण केलं. स्वामी भक्त हो, मला खरंच सांगा, आपण सुद्धा बऱ्याचदा भीतीनेच राहत असतो. प्रत्येक वेळेला आपल्या मनात भीतीच असते की हे असं झालं तर, मग ते तसं झालं तर, मग हे वाईटच होईल का, हे चांगलं होईल की नाही, अशी शंका म्हणजे मनामध्ये आपल्या चांगले विचार येण्याच्या ऐवजी नाही नाही हे छानच होणार आहे, हे मस्तच होणार आहे, हे व्यवस्थितच होणार आहे, हे अगदी छान होणार आहे असं म्हणण्याच्याऐवजी हे असं होईल का, हे तसं घडेल का, असा विचार, अशी भीती आपल्या मनात सतत असते. तर स्वामी भक्त हो, ही भीती आपण आजपासून सगळ्यांनी मनातनं काढून टाकायची. गुरुदत्तांनी त्यांच्या साधकाला जे उत्तर दिलं त्या उत्तरामध्येच आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सापडतात. मनातली भीती हेच आपल्या अपयशाचं कारण असतं. आणि म्हणून अपयश जर नको असेल तर तुमचे विचार चांगले पाहिजेत, तुमचं कर्मही चांगलं पाहिजे. साधकाने प्रश्न विचारला होता की लोक वाईट कर्म करून पण ते सुख, संपन्नता आणि समाधानी कसे असतात, तर ते काही काळापुरते असतात, हे उत्तर गुरूंनी दिलंच. म्हणून तुम्ही सत्कर्म तर कराच, पण त्यासोबत तुमच्या विचारांची जोडसुद्धा चांगली असली पाहिजे. कुणाचंही भलं चिंतणं, कुणाबद्दलही चांगलं चिंतणं, कुणाचाही मत्सर न करणं, कुणाबद्दलही राग न करणं हेच आपल्याला आयुष्यात पुढं घेऊन जाणार आहे. आणि शेवटी आपण राग करून काय होणार आहे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गुरुदत्तांनी काय सांगितली, तर ते म्हणाले की तुम्ही स्वतः चांगलं विचार करा आणि चांगल्या विचारांनी तुम्ही जर राहिलात तर तुमच्या कार्यामध्ये नेहमीच तुम्हाला यश मिळेल. म्हणून आपण नेहमी म्हणतो बघा की ब्रह्मांड आपण जे बोलतो, जे वागतो ते ऐकत असतं. म्हणजे आपल्या अवतीभोवती ब्रह्मांड असतं, आपल्या घरात देव असतात, ते ऐकत असतात. त्यामुळेच आपण नेहमी चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे. आजपासून आपण श्री गुरुदत्तांना नमन करून त्यांनी जे काही उत्तर दिलं, जो काही उपदेश केला त्याप्रमाणे वागण्याचा सगळ्यांनी नक्कीच प्रयत्न करायचा. आणि मलाही असं वाटतं की तुम्ही हे नक्कीच कराल. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक जरूर करा. तसेच हे विचार सगळ्यांपर्यंत पोचवा, तुमचे नातलग, तुमचे मित्रमंडळ. त्याचप्रमाणे तुम्ही जर ब्रम्हांडनायक या स्वामींच्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन विषयांचे व्हिडिओ प्राप्त होतील. श्री स्वामी समर्थ.